श्री हनुमान जन्मकथा. एक अंजना नावाची अप्सरा होती. ती भगवान इंद्र यांच्या दरबारात काम करायची. तिचं काम बघून भगवान इंद्र तिच्यावर खुश होते आणि तिला बोलावून हवं ते मागायला सांगतात. तेव्हा अंजना सांगते की हे देवा, तुम्ही मला भेटलेल्या श्रापापासून माझी मुक्ती करून द्या. तेव्हा ब्रह्माजींनी विचारल्यावर अंजना सांगते की ती एकदा पृथ्वीवर बालक रूपामध्ये खेळत असताना तिनं एका वानराला तपस्या करताना बघितलं. तिला ते फार मजेशीर वाटलं म्हणून ती त्याच्यावर काही फळ फेकले, त्यामुळे त्यांची तपस्या भंग झाली. त्या ऋषींनी डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितलं आणि तिला श्राप दिला की ती कोणाच्या प्रेमात पडल तर त्याच क्षणी ती वानर बनेल. तेव्हा तिनं घाबरून त्या ऋषीला प्रार्थना केली की त्यांनी त्याच श्रापापासून तिची मुक्ती करावी. तेव्हा ते ऋषी तिला सांगतात की मी हे श्राप मागं घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानरमुखी माणूस असेल. आणि हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगतात की हे अंजना, मी तुला या श्रापापासून मुक्त करू शकत नाही, पण तुला एक सांगतो की तू काही काळासाठी पृथ्वीवर जाऊन राहा. तेथे तुला तुझे पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवांची उपासना कर. पुत्रजन्म झाल्यावर तुला या श्रापापासून मुक्तता मिळेल, असं इंद्र अंजनाला सांगतात. त्यानंतर अंजना पृथ्वीवर जाऊन राहू लागते. एके दिवशी दूर एक मनुष्य वाघासोबत युद्ध करताना तिला दिसतो. ती त्याच्या प्रेमामध्ये पडते. त्या माणसानं तिच्याकडे पाहताच क्षणी अंजनाचं वानरामध्ये रूपांतर होतं. हे बघून अंजना रडू लागते. तो मनुष्य तिच्याजवळ येतो आणि तिला विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजना तिच्या श्रापाबद्दल सांगते आणि त्याच्याकडे बघते. तेव्हा तिला तो वानरमुखी मनुष्य दिसतो. तेव्हा मनुष्य सांगतो की तो माणूस नाही आहे, तो वानरांचा राजा केसरी आहे. त्याला भगवान शिवांकडून वरदान भेटलेलं आहे. त्यानं तिला त्याच्यासोबत लग्न करायला सांगितलं. त्यानंतर अंजनाने त्याच्याशी विवाह केला. अंजना आणि केसरीनं जंगलात लग्न करतात आणि ते एकत्र तेथे राहू लागतात. भगवान ब्रह्मांनी सांगितल्याप्रमाणे अंजनानं पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकराची पूजा करते.
तिची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर अत्यंत प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात की ते तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळं ऋषींनी दिलेल्या श्रापापासून तिची कायमची मुक्तता होईल असं तिला वरदान मिळतं. एके दिवशी अंजना भगवान शिवांची पूजा करत असते आणि दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत असतो. तेव्हा अग्निदेव प्रसन्न होऊन त्यांना वरदानाच्या रूपामध्ये राजाला पायस देतो आणि त्याला त्याच्या पत्नींना द्यायला सांगतो. राजा दशरथ त्याची मोठी पत्नी कौशल्याला पायस देत असताना एक घार थोडं पायस घेऊन उडते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटतं. हे वादळ वायुदेव घडवून आणतात. वादळामुळे ते पायस ओंजळ करून शिवमंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडतं. भगवान शिवांचा प्रसाद समजून अंजनी ते पायस प्राशन करते. त्यानंतर काही दिवसानंतर अंजनानं एक वानरमुखी पुत्राचा जन्म होतो. हे बघून राजा केसरी खूप आनंदित होतात. पुत्रजन्मामुळे अंजना ऋषींनी दिलेल्या श्रापापासून कायमची मुक्त होते आणि ती ब्रह्मलोकात परत निघून जाते. इकडे हनुमंत जन्माची घटना सांगते. सूर्योदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमा मंगळवार या दिवशी घडलेली आहे, म्हणून या दिवशी हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. हनुमान जयंतीची ही जी कथा अत्यंत रोमांचकारक आणि आपण लहानपणापासून ऐकलेली आहे. तर मारुतीला हनुमान का म्हटलं जातं या प्रश्नाचं उत्तर आपण आता पुढे पाहूया. एके दिवशी maruti खेळत असताना त्याला सूर्य दिसतो. त्याला तो एका फळासारखा वाटतो, म्हणून तो काय करतो, तो सूर्याच्या दिशेनं उड्डाण करू लागतो. सूर्यदेव मारुतीला येताना बघतात म्हणून ते आपलं प्रखर किरणे वाढवतात, पण बालक maruti सूर्याकडे उडत जातो. हे बघून घाबरून सूर्यदेव इंद्राकडे जातात आणि त्यांना सगळी हकीकत कथन करतात. तेव्हा इंद्रदेव मारुतीजवळ जाऊन त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करतात की हे फळ नाही, ते सूर्यप्रकाश देणारे सूर्य आहे. तू जिथून आला आहे तिथं परत जा. पण बालक maruti त्यांच्याकडं दुर्लक्ष करून परत सूर्याकडे उडत जातो. ही कथा आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. हे बघून इंद्र क्रोधित होतात आणि ते मारुतीच्या दिशेनं एक वज्र फेकतात. त्यामुळं हनुवटी त्यांची छाटली जाते आणि तो छोटा maruti हा पृथ्वीवर पडतो. पृथ्वीवर भ्रमण करत असताना वायुदेवाला maruti मूर्छित पडलेले दिसतात. हे बघून ते सुद्धा क्रोधित होतात आणि विचारतात की हे कोणी केलं.
पण कोणाकडूनही उत्तर मिळत नाही, म्हणून ते मारुतीला घेऊन पाताळामध्ये जातात. त्यामुळं पृथ्वीवर वायू म्हणजेच हवा वाहणं हे थांबतं. त्यामुळे पृथ्वीवर पशु, प्राणी, मानव हे मरू लागतात. हे बघून सूर्यदेव ब्रह्मांकडं जातात आणि त्यांना सगळी घडलेली हकीकत कथन करतात. तेव्हा ब्रह्मदेव इंद्रदेवाला घेऊन पाताळात जातात आणि वायुदेवांना पृथ्वीवर परत चलण्यास विनंती करतात, पण वायुदेव पृथ्वीवर येण्यास नकार देतात. तेव्हा ब्रह्मदेव मारुतीला स्वस्थ करतात आणि मारुतीला वरदान देतात की कोणतेही शस्त्र त्यांना मारू शकत नाही किंवा मारू शकणार नाही. आणि इंद्रदेव बोलतात की आजपासून maruti चिरंजीवी राहणार आहे आणि त्याच्या हनुला वज्राने छाटलं म्हणून मारुतीला hanuman असं म्हटलं जातं आणि त्याच नावाने ते ओळखले जातात. हनुमंतांचा रंग शेंद्री का आहे ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? तर त्या बाबतीतली छोटीशी कथा आपल्या पुराणांमध्ये आढळते. तर ती अशी की एकदा सीता स्नान झाल्यावर कपाळाला शेंदूर लावते, तेव्हा hanuman त्यांना कारण विचारतात. सीता सांगते की हे रामाचं आयुष्य वाढण्यासाठी त्या शेंदूर लावतात. hanuman हा रामाचा परमभक्त म्हणून hanuman सर्व अंगालाच शेंदूर लावतात, म्हणून हनुमंतांचा रंग हा शेंद्री आहे. ही गोष्ट तुम्हाला आतापर्यंत माहीत होती का? त्याच पद्धतीनं हनुमंताला शेंदूर आणि तेल का अर्पण करतात? तर त्याचं आपण वाचूया की hanuman जेव्हा द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना भरत त्यांना बाण मारतो, तेव्हा त्यांच्या पायाला दुखापत होते, तेव्हा ते शेंदूर आणि तेल त्या जागी लावतात, त्यामुळे त्यांची दुखापत ही बरी होते आणि म्हणून हनुमानाला शेंदूर आणि तेल आपण वाहतो. आजची माहिती आवडली असेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय hanuman.